पूर्ण आले पाहिजे.
हो ना.
त्या अलीकडे आणले.
जे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, आपल्या योजना आहेत, त्यातले हजारो लाभार्थ्यांचे अनुदान मिळालेले नाही, त्या संदर्भात काय आपलं काय म्हणणं आहे? म्हणजे वस्तुस्थिती आहे काही?
बैठक नाही, नाही, काय झालं आहे, एक बैठक झालेली आहे. बैठकीचं हे चालू आहे. स्क्रुटिनी आणि ते फायनल डिसिजन झाल्यानंतर त्यांना मागे सांगितलं की बैठक झालेली आहे. बैठकीत जे पात्र अपात्र होते त्याप्रमाणे पात्र लोकांचे आम्ही डिमांड करून देऊ. अपात्र लोकांच्या ज्या त्रुटी आहेत त्या त्यांना करून त्रुटीची कागदपत्र पूर्तता करून पुढच्या बैठकीत परत ठेवून देऊ.
पण किती दिवसात बैठक झाली नाही, किती दिवस झाले त्याला, किती वर्ष झाले? तो
नाही, नाही, आता मी आल्यानंतर ती बैठक झालेली आहे. त्यानंतर
नाही, पण सध्या किती मंजूर आहेत त्यांना अनुदान मिळत आहे का?
नाही, नाही, मंजूर नामंजूर मंजूर आता मला आता सांगता येणार नाही ना. स्क्रुटिनी चालू आहे अजून. स्क्रुटिनी झाली की आम्ही
म्हणजे आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीला एकही लाभार्थ्याला अनुदान मिळत नाही,
नाही, नाही, 21,000 लाभार्थ्यांना अनुदान चालू आहे ना.
चालू आहे. आणि ज्या तुम्ही फायली आता नव्याने भरून घेतलेल्या आहेत त्याच्यात पात्र अपात्र करण्याचा जो विषय आहे
हां, नवीन नवीन भरती झाली आहे. हां, तो आता आम्ही करून त्याची डिमांड एकदा कलेक्टर ऑफिसला गेली की त्यांना 15 दिवसात पैसे मिळून जातील.
किती दिवसात मिळेल?
सर एक बोलू का?
15 दिवसात होऊन जाईल.
काय झालं, ह्या फायली सर तर आत्ता समजा एक वर्षभर 1.5 वर्षभर झालं आले, याच्याही अगोदरचं झालेलं आहे. पण काय होतं साहेबाकडे काय त्या फायली समजा आता 15,000 मंजूर आहे पूर्वीच्या, समजा आता 21,000 सांगितल्या, परंतु याच्यात काय झालं दलाला आता साहेबांना ते माहीतच नाही तो विषय अजून.
हं.
त्याच्यात ते 21 मधले समजा धसाळचं जे म्हणणं होतं आपले 1000 सभासद हे दर वर्षाला 100 लोक मरतात त्याच्यातले, तर त्याच्यात नवीन 50 घातल्या जाऊ लागले आणि मयत 50च दाखवले जाते त्या नावाखाली.
नाही, पण ते 50 जे त्याच्यात ऍड केले जातात माहित्याच्या नावाखाली, त्याचा कमिटीच्या याच्यात घेतला जातो का विषय?
काय होऊ लागलं
नाही, ते काही झालंच नाही सर.
ते काय होणार ते विषय कसं त्यांना माहीतच नाही, त्यांच्या समोरच नाही आला तो विषय.
यांना माहितीच नाही.
साहेबाची एक मिटिंग झाली समजा, हिच्या अगोदर मी बी तिच्यात सदस्य होतो, कैलास पाटील होते. आमच्या सह्या घेतल्या कशासाठी, त्या पहिले 9,000 फायले होत्या. आपल्याकडं मार्चमध्ये उत्पन्न बदलतं, या फायलीला नियम आहे 50,000 उत्पन्न.
हं.
एक वर्ष झाली या फायली भरून 8-8 वर्ष झालेले आहे. आता आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांचे पत्र दिलेले आहे, साहेबांनी सांगितलं त्या पत्राशी आमचा काही संबंध नाही, पण ज्यांना आता यांना मंजुरीचं पत्र दिलं, ते पत्र दिलेलं आहे समजा 4 वर्षापूर्वी, साहेब त्यावेळेस नव्हते, पण ते म्हणताय आमचा त्या पत्राचा संबंध नाही, पण त्या लाभार्थ्याला वाटतं की मला पगार मंजूर झाली आणि तो इथं तहसीलपाशी येऊन फिरतो, त्याच्याकडून कोणी
ते पण तुमचा रेफरन्स टाकून जर आम्ही
नाही, आमचं माझा नाही रेफरन्स ना त्यात.
नाही. तुमचं नाव नाही त्याचं,
नाही तहसीलचा
परत
बोलतो त्याला, बोलतो.
रेफरन्स आहे
परत एक विषय असा आहे साहेब, मी स्वतः फाईल दाखल केली होती.
ते पत्र दाखव साहेब.
तर आवक जावकला शिक्कावून घेतला, रेकॉर्डला आहे आणि फाईल आपल्या कार्यालयातच नाही.
हं. हं.
आपले मालोदे साहेब म्हणतात फाईल सापडतच नाही.
सर, याच्यात संजय गांधी निराधार योजनेचा उल्लेख आहे,
परेशान झाला तो लाभार्थी.
हं.
तहसील कार्यालयाचा उल्लेख आहे.
नाही, मग मी पत्र दिलेलं असं काही नाही ना त्याच्यात.
नाही, तुम्ही दिलं नाही पत्र. आता मी तुमच्या नावाने काही पत्र दिलं चालेल का?
हां. हां. नाही, नाही, पण ते त्यांची जबाबदारी ना, ते अध्यक्ष आहेत.
चालणार आहे का?
साहेब, एक गोष्ट सांगू का?
हं.
ही त्या लाभार्थ्याची दिशाभूल करण्याचा प्रकार नाही का?
हं.
आता याच्यात गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर हे खोटं काम करत असतील तर त्यांच्या विरोधात कारवाई केली पाहिजे ना
बिलकुल बरोबर.
हं.
प्रशासनाने.
ते उद्या समजा माझ्या बदनापूर मतदारसंघातल्या 61 गावामध्ये मी माझ्या लेटर पॅडवर, माझे आमदार संतोष सांबरे यांच्या लेटर पॅडवर मी जर पत्र दिले की संजय गांधी निराधार योजनेमधून तुमची फाईल मंजूर झालेली आहे आणि तुम्हाला काही दिवसामध्ये आता पेमेंट होणार आहे, ते असं चालेल का?
हं. नाही, चालणार नाही, पण आता ते मी
पण मग तुम्ही जी कारवाई माजी आमदार संतोष सांबरेच्या विरोधात करणार, तीच कारवाई विद्यमान जे ज्यांनी पत्र दिलेलं त्यांच्या विरोधात करा.
हं. हं.
बरोबर आहे.
ते व्हायला पाहिजे ना साहेब.
किंवा तुम्ही त्यांना पत्र द्या की अशा जे तुम्ही पत्र दिलेले आहे त्यापैकी बऱ्याच लोकांचे अनुदान अजून मंजूर नाही ऑफिशियली.
तसं तसं नाही नाही, हे सर मी एक त्यात सूचना विनंती करतो की हे पत्र यांचं म्हणणं आहे आमच्या काही माझा काही संबंध नाही.
त्यांच्या कंट्रोल नाही त्या पत्रावर, बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
नाही नाही, ऐका ना, बरोबर त्यांचं यांच्याकडून असं की हे पत्र जमा करा आपण समोर 100-200 भैया,
हो.
हा
आणि हे साहेब देतील की आपलं या पत्रांचा काही संबंध नाही, आपण ते पत्र घ्या कोर्टात चाला, त्यांना काय अडचण,
हा
ज्यांनी द्यायचे जाऊ.
पण यांच्याकडून लेखी घ्या की या पत्राचा ना आमच्या तहसील कार्यालयाचा काही संबंध नाही, हे सोपं आहे.
लेखी घ्या. नाही, यांच्याकडून तसं पत्र घ्यावं लागेल आणि त्या आधारावर पोलीस
आपण ते पत्र जमा करा,
भैया भैया भैया
स्टेशनमध्ये पण गुन्हा दाखल
NOC यांच्याकडे द्या
भैया, एक मिनिट
करावा लागेल.
फरीद सर.
आमदार साहेब, हे जे पत्र आलं, ही यादी गेली कुठून?
तो पोलीस स्टेशनमध्ये
पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा झाला, ही यादी गेली कुठून?
नाही नाही
तहसीलमधून.
तहसीलमधून जर तहसीलचे कागद जर बाहेर जात असेल,
ऐका, ती यादी गेली नाही कुठेच.
नाही, ते वैयक्तिक गेले तसं.
हां,
ती यादीचा या पत्राचा आणि तहसील कार्यालयाचा काहीही संबंध नाही.
नाही नाही नाही, ज्या
ते तुमचे कोणाचे नाव टाकून पत्र देऊ शकतात, त्या यादीचा विषय नाही.
हा, पण विषय काय झाला सर, सांबरे साहेब, नाही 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 दसळ ऐक ना, आपलं काय म्हणणं आहे,
नाही, ज्यांनी फायली भरलेल्या आहे साहेब, त्याच लोकांना गेलेले आहे.
हे आपण कशाला म्हणायचं?
सन्माननीय आमदार त्या समितीचे अध्यक्ष आहे, त्यांना तो अधिकार आहे, त्यांनी मंजूर केली पाहिजे. पत्र दिलं तर आपण त्यांचा धन्यवाद व्यक्त करू, पण त्यांना पगार भेटली पाहिजे.
हो.
ज्या व्यक्तीच्या नावानं पत्र आलं त्याला पगार नाही भेटली, त्यांची आपण इथून कार्यालयातून घेऊ की आमचा अधिकृत या पत्राशी काही संबंध नाही.
हो सुरेशराव, तहसीलदार साहेब, आमचं स्पष्ट म्हणणं एवढंच आहे की तुम्ही किती लोकांना पगारी देतायत, किती लोकांचे प्रकरण मंजूर करतायत, त्याच्याशी आमचं देणं घेणं नाही.
याची यादी आम्ही तुम्हाला नाही नाही, त्याची यादी आम्ही देऊ ना तुम्हाला. तसं हे त्याचा विषय नाही.
पण जर तुम्ही प्रकरण मंजूरच नाही पण तुम्ही पत्र देतायत आणि त्याचा तुम्ही राजकीय फायदा घेतायत,
हं.
फसवणूक होऊ लागली त्या लोकांची. आणि त्या माता भगिनी ते चक्रा मारत्या.
हे बघा, हे सुरेशराव एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हे बघा, सत्ता आज कोणाची आहे उद्या कोणाची नाही हे आमच्यापेक्षा मनीष भैया यांना जास्त माहिती आहे.
त्यांना बोलतो त्यांना.
वातावरण काय आहे, म्हणून आपण प्रशासनिक अधिकारी म्हणून तुम्ही नियमाप्रमाणे वागलं पाहिजे, बॅलन्स्ड वागलं पाहिजे, ही आमची तुम्हाला विनंती आहे.
ठीक आहे ना, मी तेच म्हटलं ना, आमच्याकडनं जी यादी मंजूर होईल ती यादी आम्ही पब्लिश करू ना.
मग तुमच्या पब्लिश होण्याच्या आधी हे जर पत्र घेत जात असतील आणि लोकांची दिशाभूल करत प्रकार होत असेल, मग याला जबाबदार कोण आहे?
हं.
त्याला जबाबदार.
त्याला मी तर काही आधी दिलेलं नाही किंवा माझं काय त्याच्यात हे नाही.
अहो, तुमचा विषय तुम्ही दिली आणि त्यांनी पत्र काढलं असं आम्ही बोलतोय का?
हां. हं.
नाही. म्हणजे मी परस्पर उद्या मनीष भैया पत्र काढतील की त्यांच्या
हं.
हो,
सर्कलमध्ये 2000 लोकांना मंजूर झाला, हे तुम्हाला चालेल का?
हं.
नाही चालणार, कारण ते नियम आहे, त्याच्यात संजय गांधी निराधार योजनेचा उल्लेख आहे, लाभाचा उल्लेख आहे.
हं.
असं कोणी काही शासनाच्या नावाखाली पत्र काढलं, आमदार असो खासदार असो कोणी असो, चुकीचं नाही काढू शकत ना.
हं. हं.
तुमची अधिकृत यादी तुम्ही प्रकाशित केली आणि मग पत्र काढले आणि त्या लोकांना पैसे मिळाले तर ते आम्ही समजू शकतो.
ओके, धन्यवाद आहे त्यांचं, ते कोणी असू दे अध्यक्ष.
हो.
हे जे आहे ना साहेब,
दुसरा विषय मनीष भैया, याला जोडूनच मी विषय सांगतो. कामगार विभागाचे जे संसार उपयोगी वस्तू आहेत, आता तुमचा विषय नाही येतो, पण तुम्ही तालुका दंडाधिकारी आहे म्हणून तुमच्या आम्ही कानावर टाकतो की जे संसार उपयोगी वस्तू आहेत ते एखाद्या पक्षाच्या कार्यालयातून वाटप होणं योग्य आहे का?
हं. हं. हं.
योग्य आहे. एखाद्या पक्षाच्या कार्यालयातून वाटप होतो याचा अर्थ तो पक्ष स्वखर्चाने तो देतोय असा अर्थ होतो. तुमच्या शासकीय कार्यालयात तहसीलमधून वाटा, बीडीओ पंचायत समितीमधून वाटा, कामगार कार्यालयातून वाटा, तालुका कामगार कार्यालयात नसेल तर तहसीलमधून वाटा. एखाद्या पक्षाच्या कार्यालयातून वाटप करणं हे बिलकुल योग्य नाही. या संदर्भात विधानसभेमध्ये लक्षवेधी झालेली आहे, तुम्हाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही. हे अधिकारी लोक सस्पेंड होतील या विषयावर. आज नंतर 2 महिन्यानंतर तो विषय येईल पुढे.
येईलच.
बरोबर.
आज त्यांची सत्ता आहे, 3 महिन्यानंतर आमची सत्ता येईल.
बरोबर.
पण अधिकाऱ्यांनी एवढं बायस वागू नये. तुम्हाला काम करण्यात राजकीय दबाव आहे, अडचणी आहेत, कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्ही काम करतायत याची आम्हाला निश्चितपणे जाणीव आहे, परंतु तुम्ही बॅलन्स्ड काम केलं पाहिजे आणि नियमाप्रमाणे केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. दुसरा विषय, राजूर गणपतीचा जो पालखी मार्गावरील दरवाजा बंद केलेला आहे, त्याचं काय म्हणजे आपलं प्रशासनाचं काय इंटरेस्ट असावा याच्यात? उघडून द्यायचा दरवाजा, काय फरक पडणार आहे?
हं. मी आल्यापासून तर बंदच आहे.
अहो, तुम्ही आल्यापासून बंद आहे
नाही, तुमच्या बी अगोदरपासून बंद आहे ते.
हां.
तर लोकांची मागणी आहे उघडा, तर उघडून द्यायचं.
ठीक आहे ना, मी त्यांना म्हटलं ना, विश्वस्त मंडळाच्या बैठकीत ठेवतो मी पुढच्या.
अहो, पण एवढ्या बैठकीत ठेवण्यासारखा काय पॉलिसी मॅटर आहे का तो?
याला साहेब, याला विश्वस्त मंडळाची मान्यताच घेण्यासारखा विषय नाही तो.
ते काय त्या
साहेब आता कसं आहे दादा,
तो काही आर्थिक व्यवहाराचा विषय नाही ना.
धोरणात्मक विषय काय आहे तो?
हे आम्ही त्या भागातले नाही, पण जगन्नाथ या पुढं हे चाललायचे आणि आमच्यापेक्षा जास्त आहे, माझे नातेवाईक आहे. आता आपण असं बसेल का, अशी शाळा आहे समोर जिल्हा परिषदची मंदिराच्या समोर, आणि मुलं येतात तिथं. एक तर असं येऊन जाणं आणि इथं येणे नाही, तर मग असं येऊन येणं आणि इथं येणं असंच आहे दादा. लहान मुलांचा विषय शाळेत जाणाऱ्या 1 ते 7 का 1 ते 7 म्हणजे दररोज ते मुलं जातात.
हे एक मुलाला गाडी ऍक्सिडेंट झाला त्याचा, त्याच्यामुळे हे.
हा, हे पाठीमागून एक आपली जी स्मशानभूमी आहे ना, बाहेरचा रोड समजा खरत मामाची शाळा एक आपल्या भोकरदन साईडची, तिकडून यावं लागतं, नाही तर मग तिकडून डायरेक्ट डायरेक्ट पुढच्या
तुम्ही जो म्हणताय ना, तुम्ही जो शाळेचा मुद्दा मांडताय
हा.
खरंच मला माहिती आहे. तुम्ही आता तिथली माहिती, हे मंदिर आहे.
हा, ये पुढे.
हे मंदिर आहे, बरोबर?
दरवाजा कुठला म्हणताय ते?
हे मी सांगतो. परत एकदा तुम्हाला सांगतो. हे इथं मंदिर आहे. या मंदिराच्या बाकी बाहेर आहे, साईडची दोन बाहेर आहे, बरोबर?
हो.
गावात इकडनं थांबला पाहिजे 2 मिनिटं. सगळ्याच्या चुकीनं चुकी पाहिजे. बाकीचे थोडे थांबा ना.
ते जरा एक मिनिट बंद बंद करा.
मोबाईल मोबाईल बंद करा.
ते एक सांगा, तुमचं सगळ्यांचं अर्ज भरलेले आहे का? आणि आहेत सगळं पण बाकी नाही ना?
साहेब पूर्ण
त्यांच्या यादीत नाव आहे, सादर आहे.
साहेब, 10 वर्षापासून ही घेऊन हिंडू राहिले ती 5 वर्षापासून, 10 वर्षापासून काहीच व्हायला तयार नाही.
उत्पन्नाचं काय कोणीच नाही, एकटीच म्हातारी, नवरा होता मरून जाईल.
मुलगा पण नाही, मुलगा पण अपंग होता 15 वर्षाचा, तो पाण्यात पडून मिळाला 15 वर्षाचा. मग आता नुसती एकटा प्राणी.
हो, सगळ्यांचं तहसीलदार साहेबांनी, साहेब स्वतः आले, त्यांनी आश्वासन दिलं की 15 ते 20 दिवसापर्यंत तुमचं अनुदान मिळेल, 15 ते 20 दिवसात.
साहेब, झालं पाहिजे, नाही तर आश्वासन द्यायला तर आम्ही आतापर्यंत
याद्या करून द्या सगळ्यांच्या.
आता साहेब स्वतः आले ना.
आपण सगळे सगळे टाकीवर बसू, पुढच्या वेळेला त्यांच्या विरोधातच मग.
नाही मिळालं तर आम्ही आहोत.
मी बसन तुमच्या टाकीवर बसन एकटा.
पाण्याची बॉटल कुठे?
घ्या, पुढे घे पाणी. नाही, बाय, गिलास घ्या तिथं.
सुरेशराव, तुम्ही जाऊ द्या.
गिलास घ्या. आणि इकडे.
नाही, असं या तुम्ही, हे इकडून या, ते बोर्ड दिसू द्या.
नाही, महिला पुढे येऊ द्या ना साहेब, महिला आगे आणून देऊ. महिला पुढे या. थोडं मागे सरका, सरका मागे. आई, पुढे एक मिनिट
येऊ करा ना, येऊ येऊ.
या, पुढून या आई, आई पुढून या. इथे या, मध्ये या, मध्ये या, इथे खाली बसा. या मागे.
बसा खाली.
खाली बसा,
हा, खाली बसू द्या.
बसा. या.
येणार आहे तुमचे.
हा, काय करायचं बोर्ड बीड ते.
मागे सोडून घे, मागे जर.
4 दिवसाची कॅपॅसिटी एका दिवसात.
मी नाही सोडलं.
आपण सोडवलं.
साहेबांनी वचन दिलेलं आहे. पाण्या पुण्याची अडचण आहे. नाही, अडचण नाही, मी तर काही मला नाही अडचण, पण आम्हाला अडचण आहे तुमच्यासारख्या माणसाची. चला, धन्यवाद साहेब.